आज सकाळचं वातावरण बघा किती छान आणि फ्रेश आहे. बाहेर छान थंडी पडली आणि सूर्याची किरणं आत डोकावू लागलेत. एकदम छान आणि प्रसन्न वाटत होतं. आणि आता इथं मी दुधी भोपळा किसून घेतलाय. मी दुधी भोपळ्याची थालीपीठं करणार आहे. त्यासाठी सगळी मिक्स पीठं घेतली आणि त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबिरीचं वाटण घातलं, धने जिरे पावडर, हळद पावडर असं सगळं घातलं आणि नंतर किसलेला दुधी भोपळा पण घातला. पीठ अगोदर या दुधीच्या किसामध्ये मळून घेतलं आणि नंतर मग लागेल तसं पाणी घेऊन थोडं थोडं मळून घेतलं. हे बघा, छान पीठ मळून झाले. आता हे पीठ 10 मिनटं भिजायला ठेवणार आहे आणि तोपर्यंत शेतातनं ताजी ताजी अशी फ्रेश मेथीची भाजी आणली होती, ती करून घेणार आहे. गॅसवरती एकीकडे कुकरला भात लावला होता आणि आता ही भाजी करून घेते. तेलामध्ये फक्त लसूण घातला आहे आणि भाजी घातली आणि आता मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घालून वाफेवरती ही भाजी शिजवून घेणार आहे. एक 5च मिनिटात एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी तयार झाली. भाजी करून झाल्यावर लगेच थालीपीठं करायला घेतली. खूप छान आणि खमंग अशी थालीपीठं झाली होती. सगळ्या घरातून खमंग असा वास सुटला होता. ही बघा, ही अशी सगळी थालीपीठं करून घेतली आणि बाकीची कामं पण पटापट आटपली. आणि आता इथं बघा, मी शेताकडे गेले. लावणीमध्ये लावलेल्या लसणामध्ये तण खूपच आलं होतं.
इथं बघा, लसूण खुरपायला चालू आहे. काय? आणि हा बघा, आम्ही काल थोडा लसूण खुरपलाय आणि आता पुढे खुरपत खुरपत पुढे गेलोय. आणि ही एस I माझ्या अगोदर येऊन भांगलाय बसल्या.
लसणामध्ये खूपच तण होतं. दुपारचे 2 वाजत आले होते आणि आता आमचं जेवणाचं टायमिंग झालं होतं. आता आम्ही जेवायला सुट्टी करणार आहे.
आणि हे बघा आमचं जेवण, ही मेथीची भाजी, कारळाची चटणी, ही थालीपीठं, बटाट्याची आमटी, भात.
जेवण करून झाल्यानंतर आम्ही परत तण काढायला बसलो.
मी पण माझी सरी संपवत आणली होती. सगळ्या लसणाच्या सरीतलं तण काढून झालं.
हा बघा, खुरपलेला लसूण किती छान दिसतोय. हा सगळा लसूण खुरपून झालाय आणि ही एक कांद्याची सरी पण आता खुरपून झाली आहे.
ठेवूया आता. अरे पंधरा चला भगवंता.
व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही चाललोय घरी. चला, बाय.